नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि शुभनवमी सगळ्यांना. आज महानवमी. आज जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंगी आईसाहेबांचं महिषासुर मर्दिनी स्वरूपातलं एक अनोखं स्वरूप. या महिषासुर मर्दिनीची कथा मी दर्शन घेत असताना तुम्हाला नक्की सांगेन. आज आपल्याकडे चंडीयाग संपन्न झाला. या चंडीयागामध्ये आपण सर्वजण चंडीयागाचा व्हिडिओ बघत असताना आपण सर्वांनी प्रार्थना करायची आहे. आध्यात्मिक हेतू, सर्व इच्छा हेतू प्रार्थना करायची आहे आणि आपल्या जीवनामध्ये यश मिळावं याच्यासाठी आपण प्रार्थना करायची आहे. जगदंबेला म्हणायचं आहे की जसं तू महिषासुराचा वध केला तसं आमच्याही जीवनातले जे दुष्ट असुर आहे, दुष्ट विचार आहे, त्यांचा वध कर. भगवती जगज्जननीचं हे अनोखं स्वरूप आपण बघूया. चला आपण जाऊया भगवतीच्या दर्शनाला.
जगज्जननी आदिशक्ती भगवती सप्तशृंग आईसाहेबांचं महिषासुरमर्दिनी स्वरूपातलं हे दर्शन आपल्या सर्वांना कृपा आशीर्वादित कर. महावस्त्रामध्ये जगदंबा महिषासुराचा आईसाहेबांनी खूप वेगवेगळ्या पद्धतीने वध केला होता. आता या महिषासुराच्या ह्या पूजा दाखवण्याच्या मागे कारण असं की आईसाहेबांनी ज्यावेळेला त्याचा शिरच्छेद केला असेल त्यावेळेला त्याचे दोन्ही शिंगांना केसांनी बांधलेले त्याचे जे शिंग होते ते आईसाहेबांनी धरले होते. हा याच्यामागे दाखवण्याचा उद्देश. आणि आज चंडीयज्ञ झाला आपल्याकडे. चंडीयज्ञामध्ये प्रधान देवता भगवती काली आहे. तिची उपासना परंपरा 5 चौरंग आणि सुंदर असं त्यांचं स्वरूप, आदिशक्तीची कृपा. आपण सर्वजण जे स्वरूप बघत आहात महामायेचं, हे जगदंबा महिषासुराचा वध करत असतानाचं सुंदर असं स्वरूप आहे. भगवतीच्या कपाळावरती त्रिनेत्र आहे, कारण हे संपूर्ण जे कुटुंब आहे हे त्रिनेत्र कुटुंब आहे. भगवान शिवांना पण त्रिसर नेत्र आहे. जगज्जननी आईसाहेब पार्वती यांना सुद्धा त्रिनेत्र आहे. गणपती बाप्पांना त्रिनेत्र आहे. महामायेचं हे सुंदर स्वरूप आपण सर्वांना कृपा आशीर्वादित करतो. भगवती आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू हीच जगज्जननीच्या चरणी प्रार्थना.
अयि गिरि नंदिनि नंदित मेदिनि विश्वविनोदिनि नंदनुते गिरिवर विंध्य शिरोदिनि वासिनि विष्णु विलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कंठ कुटुंबिनि भूरि कुटुंबिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. जगज्जननी आदिशक्ती भगवती जगदंबाचं हे स्वरूप आपल्या सर्वांना कृपा आशीर्वादित करत आहे. भगवतीची आशीर्वाद आपल्या सर्वांवरती खूप सारे राहो, आपल्या सर्वांना यश मिळो, निरोगी आयुष्य मिळो, ही जगदंबेच्या चरणी प्रार्थना. आणि हो, जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.